Aishwarya Shivani मिळून करणार Sarang सावलीचा घात. Sarang सावलीवर येणार नवीन संकट. Savalyachi Janu Savali या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत शिवानीची एंट्री झाल्यापासून ऐश्वर्याला अजून एक हात मिळाला आहे Sarang आणि सावलीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी. आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे Sarangवर नवीन संकट आलेलं आहे. काही प्रॉडक्ट्समुळे काही लोकांना इजा झालेली आहे आणि त्यामुळे आता Sarangची चौकशी होणार आहे. या सगळ्यात शिवानी त्याला फोन करते आणि म्हणते की Sarang, मी तुझ्यासोबत येते, माझं मीडियामध्ये वजनसुद्धा आहे, त्यामुळे तुला हेल्पच होईल. पण Sarang म्हणतो की माझी बाजू सत्याची आहे, त्यामुळे मला कोणाच्या मदतीची गरज नाही आणि तू हेल्प करण्यासाठी पुढे आलीस त्यामुळे तुझं thank you, पण मला तुझी मदत नकोय. इकडे बघायला मिळतंय की जगन्नाथ सावली आणि अमृताला म्हणतो की धोका टळलाय, सगळे कॉस्मेटिक्स जे बाहेर गेले होते ते आता पुन्हा आपल्या गोडाऊनमध्ये आलेले आहेत म्हणून. इकडे सावली सुद्धा देवाचे आभार मानते. पुढे बघायला मिळतंय की ऐश्वर्या पोहोचते शिवानीच्या ऑफिसमध्ये आणि तिला म्हणते की ती व्यक्ती कोण आहे जिच्या हातावर रॅशेस आले होते. त्यावर त्या दोघींमध्ये डिस्कशन होतं. स्वरा नावाची जी व्यक्ती आहे जिच्यावर हे कॉस्मेटिक्स यूज केल्याने रॅशेस आलेले आहेत, तिला हाताशी धरण्याचा दोघी प्लॅन करतात आणि म्हणतात की त्या व्यक्तीला आपल्याला मीडियासमोर आणायला हवं, मग त्यानंतरच ह्या सगळ्या मॅटरचा सोक्षमोक्ष होईल. आणि तेव्हा शिवानी ऐश्वर्याला म्हणते की माझी मीडियामध्ये एक चांगली ओळख आहे, एक रिपोर्टर आहे जी माझी खूप खास आहे आणि आता तिला एक फोन केला की आपलं काम झालंच म्हणून समज. तर आता ऐश्वर्या आणि शिवानी मिळून सावली आणि Sarangच्या आयुष्यात नवा डाव रचण्याचा प्रयत्न करत आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यामध्ये दोघी यशस्वी होऊ शकतात का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.